खमंग चविष्ट तोंडात टाकताच विरघळेल इतकी खुसखुशीत अशी ही करंजी साठा न लावता, लेअर्स न करता खूप सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अर्धा किलो मैदा, 1 किलो सारणाची 1.5 किलो प्रमाणामध्ये अशी ही सारणाने अगदी टम्म फुगलेली मस्त रंगाची ही करंजी बघणार आहोत. छान रंग येण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी खास दोन गोष्टी घालणार आहोत. एकट्याने जरी केलात तर अगदी झटपट होतील अशी पद्धत बघणार आहोत आणि सारण इतकं चविष्ट आहे की करंजी अगदी रुचकर होणार. चला तर मग ही करंजी बनवूयात. तर यासाठी इथे मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे आणि वजनामध्ये हा मैदा 400 ग्रॅम आहे. ही करंजी अगदी खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये मी 1 वाटी अगदी बारीक असा रवा घालते. वजनामध्ये हा 100 ग्रॅम रवा आहे. हा असा रवा वापरल्यामुळे करंजी अगदी खुसखुशीत होते. याच वाटीने 4 वाटी मैदा मी घेतलेला आहे. रवा सगळा या मैद्यामध्ये घातलेला आहे. अर्धा छोटा चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. इथे मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. हे अगदी कडकडीत गरम करून यामध्ये घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे 4 टेबलस्पून फक्त तेल जरी वापरला तरी चालू शकतं. तेल किंवा तूप असं छान कडकडीत गरम करायचं आणि मग या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि हे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. तूप मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता या करंजीला छान असा रंग येण्यासाठी, करंजी अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी एक खास गोष्ट आपण यामध्ये घालत आहोत, ती म्हणजे पिठी साखर. अशी 1 चमचा पिठी साखर घातल्याने करंजी तळताना करंजीला छान सोनेरी एकसारखा रंग येतो आणि करंजी अगदी शेवटची सुद्धा मस्त कुरकुरीत राहते. आता घातलेलं तूप व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं. मैद्याला तूप चोळल्यानंतर मैदा असा हलका लागतो आणि मस्त मऊ मोकळा वाटतो. त्याचबरोबर या मैद्याचा असा मुटका वळला जातो. तर असा मैदा झाला की ओळखायचं आपलं तुपाचं मोहन यामध्ये व्यवस्थित पडलेलं आहे. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून याचा छान असा सॉफ्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पुरीसाठी आपण जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडासा सॉफ्ट याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर इथे हा गोळा मी मळून घेतलेला आहे. अगदीच सैलसर नाही आहे किंवा खूप घट्ट नाही आहे, थोडासा सॉफ्ट असा हा गोळा मी मळून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण थोडासा रवा वापरलेला आहे, तो भिजला पाहिजे इतकाच सैलसर हा गोळा असला पाहिजे. आणि हा गोळा आता आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर असा सॉफ्ट गोळा तुम्ही मळून घेतला तर अर्धा ते पाऊण तास याच्यावरती झाकण लावून हा गोळा ठेवायचा आणि त्यानंतर याच्या करंज्या अगदी छान तयार होतात. तुम्ही मळलेला गोळा जर यापेक्षा घट्ट असेल किंवा रव्याचं प्रमाण जर तुम्ही वाढवून घेतला असाल तर त्यावरती दमट केलेलं स्वच्छ कापड झाकून ठेवा, म्हणजे गोळा व्यवस्थित मुरला जाईल आणि किमान तासभर हा गोळा तुम्ही मुरण्यासाठी ठेवू शकता, म्हणजे असा सॉफ्ट गोळा तयार होतो. तर या गोळ्यावरती दमट कापड झाकायची गरज नाही आहे, गोळा छान सॉफ्ट आहे.
त्याच्यामुळे मी झाकण लावून हा गोळा अर्धा ते पाऊण तास ठेवून देणार आहे, म्हणजे मस्त मऊसूद असा याचा गोळा तयार होतो. आता हा गोळा मी भिजण्यासाठी ठेवलेला आहे, तोपर्यंत सारण बनवते. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप वितळवून घेतलं. यामध्ये 200 ग्रॅम बारीक रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा छान सोनेरी रंगावरती भाजायचा आहे. मध्यम गॅसवरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खमंग असा याचा सुवास आला पाहिजे आणि खरपूस असा हा रवा भाजला गेला पाहिजे. असा रवा भाजून घेतल्यामुळे सारण छान चविष्ट होतं आणि ते अगदी महिनाभर छान टिकतं. तर रव्याला छान सोनेरी रंग आलेला आहे, मस्त खमंग सुवास येत आहे. हा रवा भाजला गेलेला आहे. हा रवा आता मी काढून घेतलेला आहे. यानंतर पुन्हा 1 चमचाभर तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. यामध्ये काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकताय. हे हलकेसे भाजून घेतल्यानंतर इथे मी 4 चमचे हे तीळ घातलेले आहेत. तीळसुद्धा अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायची आहे. सगळं साहित्य अगदी कमी गॅसवरतीच मी छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेत आहे. ड्रायफ्रूट्स आणि तीळ हे सगळं साहित्य मिळून साधारण 100 ग्रॅम मी घेतलेलं आहे. हे भाजल्यानंतर यामध्ये 300 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा खीस घातलेला आहे आणि हे सुकं खोबरं आपल्याला छान बारीक गॅसवरती किंवा अगदी मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. खोबरं असं बारीक गॅसवरती छान भाजून घेतल्यामुळे खमंग असा याचा स्वाद येतो, सारण चविष्ट लागतं. हे खोबरं कुबटलं जात नाही, त्यामुळे सारण अजिबात खराब होत नाही. महिना किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा तुम्ही हे सारण स्टोअर करून ठेवू शकताय. तर हे खोबरं मी मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिट भाजून घेतलं. खोबऱ्याचा मस्त खमंग सुवास येत आहे. हे खोबरं अजिबात मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही आहे, याचा रंग अजिबात बदलला गेला नाही पाहिजे, पण खोबरं खमंग असं भाजलं गेलं पाहिजे. मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिट भाजल्यानंतर गॅस बंद करून हे काढून घेते. भाजून घेतलेलं सगळं साहित्य असं पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सगळं साहित्य एकदा मिक्स करून घेते आणि हे सगळं साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. भाजलेलं सगळं साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. इथे मी 400 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. या प्रमाणात अगदी भरपूर गोड असं हे सारण होतं आणि करंजासुद्धा अगदी गोड होतात. पण तुम्हाला अगदीच गोड सारण किंवा गोड अशा करंज्या आवडत नसतील, थोड्याशा कमी गोडाच्या आवडत असतील तर हे साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करून तुम्ही घेऊ शकता. सारण बनवताना थोडी थोडी साखर टाकून छान मिक्स करून चव बघून तुम्ही गरजेनुसार साखर यामध्ये घालू शकता. तर हे मस्त सारण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलदोड्याची पावडर घालायची आहे. 2 छोटे चमचे वेलदोड्याची पावडर घातलेली आहे आणि यानंतर थोडंसं जायफळ यामध्ये मी खिसून घालते. तुम्ही जायफळची पावडर घालू शकताय किंवा तुम्हाला जायफळ आवडत नसेल नाही घातला तरी चालेल. मला जायफळीचा स्वाद सारणामध्ये खूप आवडतो, त्यामुळे मी थोडंसं जायफळ यामध्ये खिसून अवश्य घालते. तर घातलेलं साहित्य छान मिक्स करायचं. तर इथे अगदी चविष्ट खमंग आणि मस्त रुचकर करंजी होण्यासाठी हे सारण आपलं तयार झालेलं आहे. सारण तयार आहे आणि आता आपण लगेचच करंजी बनवायला घेऊयात.
साधारण पाऊण तास हे कणिक भिजण्यासाठी मी ठेवलं होतं आणि आता तुम्ही बघू शकता छान सॉफ्ट हे झालेलं आहे. हा गोळा आणखीन सॉफ्ट होण्यासाठी 2 ते 3 मिनिटे हा गोळा आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी मऊसूद लोण्यासारखा हा गोळा तयार होतो आणि आपण जी करंजीची पारी लाटणार आहोत ती अगदी सहज लाटली जाते. तर असा मऊसूद गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपली करंजीची पारी छान तयार होणार आहे. तर आता याच्यातील एक छोटा गोळा मी काढून घेते. तर आता या एका गोळ्याचे छोटे छोटे गोळे मी बनवून घेते, अशी लाटी करून घेते. आणि आता याचे आपल्याला छोटे गोळे कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला करंजी केवढी लहान मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवू शकताय. तर इथे मी मध्यम आकाराचे असे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर याच्यातील एक गोळा गोल आकार देऊन तुम्हाला दाखवते. तर असा मध्यम आकाराचा गोळा मी बनवून घेतलेला आहे. तर इथे मी काही गोळे बनवून घेतलेले आहेत. सगळे गोळे एकाच वेळेला न बनवता असे थोडे थोडे बनवायचे आहेत. गोळे आणि राहिलेली कणिक झाकून ठेवायची आहे, अशीच उघडी ठेवायची नाही आहे, नाहीतर मग ही कणिक आणि गोळे कोरडे व्हायला लागतात आणि करंजीची पारी लाटायला अवघड जातं. पारी लाटण्यासाठी लागेल तसा एक एक गोळा घेऊन राहिलेली कणिक आणि गोळे झाकून ठेवायचे आहेत. पारी लाटण्यासाठी हा गोळा मी मैद्यामध्ये घोळवून घेतला आणि गोल आकारामध्ये ही पारी मी लाटून घेते. करंजीसाठी पारी लाटताना अगदी पातळ अशी लाटायची नाही, हलकीशी पातळ किंवा हलकीशी मध्यम अशी ही पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अधूनमधून मैद्यामध्ये घोळवून घ्यायची, म्हणजे अगदी सहज अशी ही लाटली जाते. तर इथे खूप मोठ्या आकाराची किंवा लांबट आकाराची ही पारी मी बनवणार नाही, मध्यम आणि गोल आकाराची ही पारी मी बनवून घेणार आहे. तर अशी हलकीशी पातळ असणारी मध्यम आकाराची ही करंजीची पारी मी बनवलेली आहे. याची जाडी तुम्ही बघू शकता, अगदी हलकीशी पातळ आहे. याच पद्धतीने काही लाट्या मी बनवून घेणार आहे. या करंज्या एकट्याने केलात तरी अगदी झटपट आणि कमी त्रासात होतील अशी ट्रिक आज आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला असा बारीक काठ असणारा डबा घ्यायचा आहे आणि याच्यासोबतच एक स्वच्छ कापड लागणार आहे. हे कापड किंवा असा रुमाल या डब्यावरती झाकायचा आहे आणि हे गच्च बसण्यासाठी याला एक रबर मी लावून घेतलेली आहे. हा रुमाल किंवा कापड सगळ्या बाजूनी ओढून वरची बाजू टाईट करायची. साईडचं कापड तुम्हाला हवं असेल तर बांधून घेतला तरी चालू शकतं. तर आता ही लाटलेली पारी अशा पद्धतीने या डब्यावरती ठेवून घ्यायची आहे. यामध्ये सारण भरायचं आहे. तर मोठ्या चमच्याने साधारण 1.5 चमचा सारण इथे मी घातलेला आहे आणि हे चिटकवण्यासाठी इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही पाण्याचा वापर करू शकताय. अर्ध गोलाकारामध्ये हे दूध लावून घ्यायचं आणि ही पारी अशा पद्धतीने यावरती दुमडून घ्यायची. साईडने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा दाबल्या की याचं जे जास्तीचं पीठ आहे ते अगदी सहज असं निघलं जातं. तर या करंजीला कोरायची अजिबात गरज नाही. हे निघालेलं पीठ करंजीच्या पिठामध्ये मिक्स करू शकताय किंवा बाजूला ठेवून शेवटी मळून पुन्हा याच्या करंज्या करू शकताय.
तर इथे ही मस्त अशी करंजी तयार झालेली आहे. या पद्धतीने करंजी केलात तर तेलामध्ये अजिबात फुटणार नाही, टम्म अशा फुगल्या जातात. यामध्ये तुम्ही हवं तेवढं सारण भरू शकताय. या पद्धतीने अगदी झटपट, कमी त्रासात आणि अगदी परफेक्ट करंज्या बनतात. तर इथे आणखीन एक करंजी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर आता डबा ज्या आकाराचा आपण घेतलेला आहे त्या आकाराची आपल्याला पारी लाटायची आहे, त्यापेक्षा छोटी लाटायची नाहीये. थोडीशी मोठ्या आकाराची लाटली तरी चालू शकते, कारण ती व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून त्याचं जास्तीचं कणी काढून घेता येतं. छोट्या आकाराची असेल तर ही करंजी काठापर्यंत व्यवस्थित पोचली जाणार नाही आणि या पद्धतीने त्या करंजीला आकार देता येणार नाही. डब्याच्या काठावरती करंजीच्या कडा अशा पद्धतीने दाबल्यामुळे करंजी अगदी व्यवस्थित पॅक होते, ती तेलामध्ये तळताना अजिबात फुटत नाही आणि हे जास्तीचं जे पीठ आहे हे बाजूला सुद्धा निघून येतं. तर याच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या आहेत, अगदी झटपट होतात. तर इथे मी काही करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही जर एकट्याने करंज्या बनवत असाल तर 10 ते 15 गोळे करून लाटून अशा करंज्या बनवून तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या करंज्या एकाच वेळेला बनवून मग तळायला घेतला तर करंजी कोरडी होते आणि तळताना ती तेलामध्ये फुटू शकते. हे टाळण्यासाठी थोड्या थोड्या करंज्या बनवून तळून घ्यायच्या आहेत. करंजी तळण्यासाठी हे तेल मध्यमपेक्षा थोडंसं जास्त किंवा कडकपेक्षा थोडंसं कमी तापलेलं असावं आणि गॅस मध्यम करायचा आहे. तर इथे तेल किती तापलेलं आहे चेक करण्यासाठी एक करंजी मी तळून घेतलेली आहे. तेलामध्ये करंजी सोडल्यानंतर छान बुडबुडे यायला लागतात, असं तेल तापलेलं असावं. तर हे तेल व्यवस्थित तापलेलं आहे, गॅस मध्यम आहे आणि मध्यम गॅसवरती या करंजी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे करंजीची एक बाजू झाल्यानंतर बाजू मी पलटवून घेते आणि इथे तुम्ही करंज्या बघू शकता अगदी टम्म अशा फुग्यासारख्या फुललेल्या आहेत आणि छान सोनेरी रंगावरती या करंज्या मी तळून घेते. सगळ्या करंज्या तळून होईपर्यंत गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर या करंजीला रंग काय सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सगळ्या करंज्या बनवून तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेला खूप जास्त करंज्या तेलामध्ये न सोडता अशी थोडीशी रिकामी जागा सोडायची आहे, म्हणजे करंजी सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळली जाते आणि छान टम्म अशी फुगली जाते. तर सगळ्या करंज्या मस्त अशा फुलून आलेल्या आहेत आणि सगळ्या बाजूनी करंजीला मस्त असा रंग आलेला आहे. तर या करंज्यासुद्धा तळून झालेल्या आहेत आणि याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या करंज्या मी बनवून तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय सगळ्या करंज्या छान अशा एकसारख्या सोनेरी रंगावरती तळल्या गेलेल्या आहेत आणि मस्त टम्म अशा फुग्यासारख्या फुलून आलेल्या आहेत. साठा न लावता, जास्त मेहनत न घेता झटपट अगदी खुसखुशीत तोंडात विरघळणारी अशी ही करंजी तयार झालेली आहे. एक करंजी तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय सारणाने गच्च भरलेली अशी ही करंजी आपली तयार झालेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल इतकी खुसखुशीत आणि मस्त कुरकुरीत अशी ही करंजी बनवून तयार होते. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही जर ही करंजी बनवलात तर अगदी खुसखुशीत तोंडात विरघळणारी आणि अजिबात तेलकट न होणारी झटपट कमी त्रासामध्ये खमंग चविष्ट आणि अगदी परफेक्ट अशी करंजी बनवून तयार होईल. या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही करंजी बनवून बघा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.